श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस हा अत्यंत पवित्र आणि मंगल उत्सव आहे, जो अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होऊन दहा दिवस चालतो आणि दशमीला म्हणजेच विजयादशमीला संपत असतो. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबरपासून सुरू होऊन दोन ऑक्टोबरला संपेल. या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेच्या नऊ स्वरूपांची उपासना केली जाते. प्रत्येक दिवशी वेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे, वेगवेगळ्या फुलांनी देवीची पूजा करणे आणि नवरात्रीतील नियम पाळणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रात घटस्थापना करून कलशामध्ये नारळ, आंब्याची पाने, सुपारी ठेवून देवीचे आवाहन केले जाते. उपवासाच्या दृष्टीने पाहिल्यास नवरात्रात उपवास करणारे लोक मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण, तांदळाचे पदार्थ इत्यादींचे सेवन टाळतात आणि फक्त सात्विक आहार घेतात. उपवास करणाऱ्यांनी फळे, दूध, दही, शेंगदाणे, साबुदाणा, राजगिरा, बटाटा, गोड बटाटा, सिंगाड्याचे पीठ, तूप, दूध, साखर यांचा वापर करून आहार घेतला पाहिजे. उपवास कसा करावा याबाबत सांगायचे झाले तर काही जण पूर्ण नवरात्र फलाहार घेतात, काही जण दररोज एक वेळ उपवास करतात, तर काही फक्त पहिला आणि शेवटचा दिवस उपवास पाळतात. पण लक्षात ठेवा, नवरात्रीमध्ये पाळायचे काही मुख्य नियम आहेत. त्यामध्ये घरात नेहमी स्वच्छता राखणे, दररोज देवीला फुले अर्पण करणे, मंत्र जप आणि आरती करणे, चांगल्या विचारांचा अंगीकार करणे, राग, मत्सर, वाईट बोलणे, अपवित्र वर्तन टाळणे आणि शक्यतो रोज संध्याकाळी कुटुंबासह देवीची आरती करणे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्यापूजन, होमपूजन किंवा देवीचे विसर्जन केले जाते. या सर्व विधीमुळे नवरात्र केवळ धार्मिक उत्सव न राहता एक आध्यात्मिक साधना ठरते आणि ज्यामुळे आपले मन शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात आणि जीवनात आनंद आणि समाधान प्राप्त होत असते. त्यामुळेच या आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या उपवासाच्या संबंधित बरीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रीचे उपवास कोणी करावे, कोणत्या तीन स्त्रियांनी करू नये, त्याचबरोबर नवरात्रीचे उपवास कसे करावे, उपवासामध्ये कोणते पदार्थ तुम्ही खाऊ नये, त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये काय करावे, काय करू नये अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल.
नवरात्रीच्या काळात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची वेगवेगळी पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्र देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, देवी कालरात्री, देवी महागौरी आणि शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. शारदीय नवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण असतो. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची आपण पूजा करत असतो. त्या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे परिधान केल्याने देवीची विशेष आशीर्वाद आणि कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामध्ये पहिला दिवशी असतो तो म्हणजे पांढरा रंग आहे. त्यानंतर लाल रंग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी निळा रंग, चौथ्या दिवशी असणार आहे पिवळा रंग, पाचव्या दिवशी हिरवा रंग, सहाव्या दिवशी राखाडी रंग, सातव्या दिवशी केशरी रंग, आठव्या दिवशी मोरपंखी रंग, नवव्या दिवशी गुलाबी रंग असणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या रंगाच्या साड्या, ड्रेस, कपडे जे आहेत तर ते नवरात्रीमध्ये परिधान करू शकता. काळ्या रंगाची साडी शक्यतो करून आपल्याला नवरात्रीमध्ये घालणं संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर जो अभिजित मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत असेल. तर या कालावधीमध्ये जर तुम्ही घटाची स्थापना केली तर याचे अजून चांगले फायदे होतील. पण जर तुम्हाला या कालावधीमध्ये शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही घटाची स्थापना जी आहे तर ती करू शकता. नवरात्रीमध्ये आता आपल्याला कोणकोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे ते बघायचं आहे. तर या नवरात्रीमध्ये जर आपल्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर चुकूनही तिचा अपमान करायचा नाही आहे. एखादी कुमारिका असेल, सुवासीन असेल, तुमची ती ओळखीची असेल किंवा अनोळखी असेल, पण ती देवीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची की तिचा मानसन्मान आपल्याला करायचा आहे. आपल्याला तिला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिला खाण्यासाठी काहीतरी द्यायचं आहे. त्यामध्ये मग तुम्ही एखादं फळ देऊ शकतात, खीर तयार करू शकता, दूध साखर देऊ शकता. यथाशक्ती जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना काहीतरी खाण्यासाठी द्या, कारण या नऊ दिवसामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. आणि या काळामध्ये जर आपण आपल्या घरामध्ये एखाद्या सुवासिनीचा मानसन्मान केला तर साक्षात देवीची कृपा ही आपल्यावरती होत असते. या कालावधीमध्ये चुकूनही जर तुम्ही घट बसवलेलं असेल आणि जर घरामध्ये मासिक धर्म किंवा सुतक वितळ पडलं तर घटाजवळ चुकूनही जायचं नाही आहे. कोणाकडनं तरी आपल्याला त्या घटाची पूजा किंवा सेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे.
चुकूनही नवरात्रीच्या कालावधीमध्ये घराला कुलूप लावून कुठेही जायचं नसतं, कारण देवी ह्या काळामध्ये आपल्या घरामध्ये असते. तुम्ही सकाळी गेल्याने संध्याकाळी आले तर चालतील, पण आपल्याला दोन तीन दिवसासाठी जर कुठे जायचं असेल तर आपल्या घरामध्ये एक तरी व्यक्ती असावा याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता त्यानंतर नवरात्रीचे आपण उपवास करत असतो. या नवरात्रीचे उपवास करताना काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. उपवास हा आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी, आपल्या शरीराच्या शुद्धीसाठी केला जातो. मग नवरात्रीच्या उपवासामध्ये ज्यावेळेस आपण उपवा करतो त्यावेळेस घरामध्ये चुकूनही आपले कोणाशी भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आहार हा व्यवस्थित घ्यावा आणि आहारामध्ये जे उपवासाचे पदार्थ सांगितलेले आहेत तेच आपल्याला खायचे आहे. आणि दाढी कटिंग या कालावधीमध्ये नवरात्रीत केली जात नाही. शक्यतो करून चामड्याची जे चप्पल असते तर ती नवरात्रीच्या या कालावधीमध्ये आपल्याला घालायची नसते. आणि महिलांनीसुद्धा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केस कापू नये आणि व्यवस्थितपणे घराची साफसफाई, स्वच्छता आपल्याला करायची असते. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला पाळायच्या असतात. त्याचबरोबर एखादा पशु पक्षी असेल, मग तो कोणताही असेल, तो तुमच्या बाल्कनीत वगैरे आला, एखादी कुत्रा असेल, गाय असेल, ती तुमच्या दाराच्या समोर आली तर त्यांना काहीतरी खाण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे. कारण या नऊ दिवसांमध्ये देवी कोणत्याही स्वरूपामध्ये आपल्या घरात येईल हे लक सांगता येत नाही. त्यामुळे सेवा करत चला. अन्न धान्य कशाचे तुम्ही दान जे आहे तर ते करू शकता. तुमच्या मूळस्थानी, कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिची तुम्ही ओटी भरण करू शकता. या साध्या साध्या गोष्टीसुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये करू शकता. आता बघा, नवरात्रीचा जो प्राण असतो ते म्हणजे नवरात्रीचा उपवास. नवरात्रीचा उपवास ह्या घरातील महिला करत असतात, पुरुष करत असतात. काही हा नऊ दिवसांचा उपवास करतात, काही पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी हा उपवास करत असतात. पण नवरात्रीमध्ये ज्या वेळेस आपण घटाची स्थापना करतो तर काही महत्त्वाच्या ह्या ज्या स्त्रिया आहेत तर यांनी चुकूनही उपवास करू नये किंवा घटाची स्थापना जी आहे तर ती करू नये, त्याची आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या स्त्रीच्या मनामध्ये सतत दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार असतात, कधीच कोणाच्याबद्दल ती चांगला विचार करत नाही, निगेटिव्ह विचार हे सतत लोकांबद्दल असतात किंवा मी सेवा करते, पूजा करते तरी मला त्याचं फळ मिळत नाही, मी खूप उपवास करते तरी मला त्याचं फळ मिळत नाही, अशा स्त्रियांनी जर मनामध्ये सतत वाईट विचार तुमच्या येत असेल, सतत लोकांबद्दल तुम्ही वाईट विचार करत असाल तर असा या उपवास करून सुद्धा तुम्हाला त्याचा कोणताही फायदा होऊ नये, त्याच्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे जर घरामध्ये एखादी महिला आहे आणि तिला मासिक धर्माचा म्हणजेच मासिक पाळीचा जर तुमचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर अशा महिलांनी उपवास केला तरी चालेल, पण घटाची स्थापना जी आहे तर ती चुकूनही आपल्याला करायची नसते.
तुम्हाला पाचवा दिवस असेल तर तुम्ही केस वगैरे धुवून घटाची स्थापनाही करू शकतात आणि उपवास देखील करू शकतात. त्यानंतर तिसरं म्हणजे गरोदर स्त्रिया. गरोदर स्त्रिया आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते, त्यामुळे उपवासामध्ये शक्यतो करून आहार हा कमी घेतला जातो. त्यामुळे बाळाची काळजी घेण्यासाठी शक्यतो करून आपण उपवास नाही केला तरी चालेल, आपण फक्त देवीची मनोभावे प्रार्थना केली तरी चालेल. पण जर तुमच्या शरीराला झेपत असेल, तुम्ही शक्य असाल हा उपवास करण्यासाठी तर तु नवरात्रीमध्ये गरोदर स्त्रियांनी उपवास केला तरी चालेल, पण शक्यतो करून बाळाच्या काळजीसाठी आपल्याला गरोदर स्त्रियांनी उपवास नाही केले तरीही चालतात. त्यानंतर पुढचं म्हणजे खूप वयोवृद्ध महिला आहेत आणि वयोवृद्ध महिलांना काय होतं की उपवास करतात आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो आरोग्यावरती होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला जमत असेल तरच तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करावा, नाहीतर नाही केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हे काही महिला ज्या आहेत तर त्यांनी चुकूनही नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नये, नाहीतर याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यानंतर आपण बघूया की नवरात्रीच्या उपवास करत असताना तुम्ही भगर खायची आहे का? तर बघा, नवरात्रीच्या उपवासाला भगर चालते, पण बघा सोमवार ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्हाला भगर चालत नाही, बाकीच्या दिवशी तुम्ही भगर खाऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर नवरात्रीमध्ये जे पदार्थ उपवासाचे सांगितलेले आहेत ते सर्व तुम्हाला खाण्याचा पद प्रयत्न करायचा आहे आणि शक्यतो करून सात्विक आहार जो आहे तर तो घ्यायचा आहे. घरामध्ये आपण घट बसवलेले असतात, त्यामुळे घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन जे आहे तर ते करायचं आहे आणि सूक्ष्म स्वरूपात देवी आपल्या घरात असते, त्यामुळे कोणाचे अपमान करू नका. जितका आपल्याला शांत राहता येईल तितका आपल्याला शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने ही नवरात्रीच्या उपवासाच्या संबंधित माहिती आपण बघितलेली आहे. कोणी करावा, कसा करावा, कशा पद्धतीने करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.